तर पार्थ पवारांवरील आरोपांवर आता Anna Hazare सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. मंत्र्यांची मुलं असं वागत असतील तर दुर्दैव आहे, अशांवर कारवाई होऊन जमणार नाही, तर अशा व्यक्तींवर सरकारनं धोरण अवलंबून कठोर शासन करावं, अशी मागणी Anna Hazare केली आहे. आत्ताची ही सगळ्यात मोठी बातमी, अजित पवारांवर अण्णांनी टीका केली आहे. सरकारनं या प्रकरणात कठोर शासन करावं असं Anna Hazare म्हटलंय.
मंत्र्यांची मुलं जर वागत असतील ते मंत्र्याचा दोष आहे. संस्कार हे महत्वाचे असतात. पहिले कुटुंबातले संस्कार, घरचे संस्कार, गावाचे संस्कार, समाजाचे संस्कार. मानवी जीवन जे मिळालं ते कशासाठी मिळालं? फक्त खायचं प्यायचं, जीवन चैनबाजी करून जीवन करून मरायचं एवढ्यासाठी जीवन नाही. सरकारने धोरणं अवलंबले, कठोर पावलं उचलले पाहिजे.